सोड बरं काय आता.
का?
हं.
आम्ही शेवगावला असंच खायचो भाऊ चुरून.
हं.
आम्ही लहान होतो तेव्हा अशी चुरून द्यायची आई आम्हाला.
हं.
काला <laughs> काला करून द्यायची नाही, आम्ही असं खायचो काला.
हं.
हम्म. रात्री रात्री मुरल्यावर सकाळी लय भारी लागत.
हं.
भात तयार काऊन ठेवला? गरम राहील म्हणून. गरम करून सुद्धा तयार ठेवला.
पण गाडी घेणार आहे का नक्की पण?
हं?
26 मध्ये.
कोणती गाडी? टेम्पो?
हं?
ये काय लागलं?
नकला पोळी फोडताना घेणार आहे आपण.
मग तसं एवढं काय करायला?
गाडी जर घ्यायचं म्हणजे कॅन्सल झालं ना मोठी,
हं.
कॅन्सल तर नाही व्हायला पाहिजे तेवढं घेऊ आपण.
अरे तुला आत्ता गंज घेऊ वाटू राहिलं गाडी, पण गाडी घेतल्यावर आपल्या डोक्याला इतकं टेन्शन राहील ना, रात्री झोप येणार नाही आपल्याला. का गाडी रात्रीतून गाडीचं काय होतं, ॲक्सिडेंट होतं काय, सकाळी काय फोन येतो का काय, काय येतं, गाडीचं लय टेन्शन राहतं.
नाही जाऊ दे ना, काय राहायचं ते घेते पिकअप घेऊन टाकू आपण, जाऊ दे, छोटी बरी राहते आपली.
कोणतीही गाडी घे, टेन्शनच आहे.
नाही पिकअपचं काय एवढं नाही, हप्ता बी लय नाही, 20,000 एक हजार हप्ता राहील आहे ना. काकाला किती जातो? 20,000च जाता ना, 20,000 हप्ता राहील, काय एवढं टेन्शन राहत नाही.
पिकअपच घेऊ आपण. कमी हप्ता राहील आणि छोटी बरं आहे आपल्याला, पुढं जाता येता येईल गावाकडे.
पिकअपमध्ये.
मग नवीन नवीन. हम्म?
कारमध्ये जाते लोक, आपण पिकअपमध्ये जायचं.
पुढं ग, पुढं काही तिघं वाचणार नाही का आपण? जारमात आणलं पाणी.
हम्म.
नाही, पोटात कमी जळजळ होती काय?
हम्म?
पोटात जळजळ होती लय मला.
का?
तर मटण खायचं म्हणलं.
हा का? हम्म. रात्रीचं शिळं खाल्ल्यावर होत असं जळजळ.
सकाळी मग रात्रीचं काही नाही वाटलं मला, पण आता जळजळ होऊ राहिली.
हम्म. कोणा कोणाला जळकी लागते शिळं खाल्ल्यावर. नको खाऊ मग.
आग पडते अशी पोटात माझ्या.
हा, नको खाऊ मग. जळकी लागत राहते.
पहिले मला माहिती चहा का भात खाऊ का?
थोडा भात खाय ना मग. खाय भात थोडासा.
जळजळ नाही लागणार.
गरम आहे. गरम गरम आहे मस्त.
तुला टाकू थोडा?
नको नको, मला नको.
बरं.
आणि जेवणाबरोबर कधी बी कोशिंबीर खायला पाहिजे बाया, जेवण पचन होतं कधी बी. काकडीची कोशिंबीर.
त्या दिवशी आपण हॉटेलमध्ये खाल्ली तशी का? मला कामाला उशीर झाला होता, आपण आगडगाववरून आलतो.
हा हा, तशी कोशिंबीर.
पण तिचे ते सालटे नाही काढत, आपण सालटे काढत.
टाक बरं इकडं दिला का? लाईट नाही ना. गरम आहे काही तवा?
गरम आहे.
मग
नाही, एवढा नाही लागत, एवढा नाही लागत.
टाक ना माझ्याकडे हम्म.
तुला टाकू का? मग जाऊ दे, घेऊन टाकू एवढा काय फेकून देतो.
जस हा.
दे मग मला. फेकून देऊस तर.
हम्म. आणि कशी करते आहे ना निखिल दाजीला पाहिलं का तू काल दाजी?
हा. मोठी झाली आणि आता.
9 वाजले आत्ताशी.
हम्म.
आज कस काय लवकर उठलो मी, अलाराम बी नव्हता लावला.
आराम झाला ना काय मग.
हम्म. गेलो असतो आपण काल चांदबीबीला.
हम्म. जाऊन नाही मग.
कोमल दिदीन ते कधी येणार आहे आता? ते नाही येत मला वाटतं दिवाळीला. ते म्हणते ना आम्हाला दिवाळी नाही का, आम्हाला आमची बहू लागते दिवाळीच्या दिवशी.
दिवाळीच्या दिवशी नाही, दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी येतील ते.
हा ना.
हम्म.
त्यांना लय आंबट होणार आहे आता ते. कुरडाया, दिवाळीला नाही ना, दिवाळीला नाही, हे खाऊ शंकरपाळ्या आणि ते. तू बनवणार ना? बनव मम्मी, मी मदत करू लागल तुला. बनवू आपण. आपण काय बनवू माहिती का? शंकरपाळ्या बनवू, करंज्या बनवू, चिवडा बनवू, नंतर चकल्या पण बनवू आपण. चकल्या, शंकरपाळ्या, चकल्या, शंकरपाळ्या, नंतर चिवडा आणि ते काय करंजी, एवढे चार आयटम बनवू.
चिवडा.
अजून काय?
लाडू.
हा लाडू कायचे बनवणार आहे?
डाळीचे.
नवीन काय करीत आहे नवीन? डाळीच्या दर टायमाला करतो आपण. बेसन पीठचे करीत जा, ते तर मला लय आवडते बेसन पीठचे. तू एकदा केले ते आठवतच तुला, किती भारी झालं बेसन पीठचे बनवून.
कधी?
<laughs> बिबटं कसं उठून शिव्या देत होत आहे ना.
हम्म. फिनिश.
झालं.
हम्म.
डाळ.